नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहत आहात ब्रम्हास्त्र न्यूज, अर्थात सत्य बातमीचा अचूक वेध. बदनापूर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार नारायण कुचे यांनी साधली विजयाची हॅट्रिक, तर महाविकास आघाडीचे उमेदवार बबलू चौधरी यांची पराभवाची सुपर हॅट्रिक. विजयासोबत आमदार कुचे यांनी जिल्ह्यात सर्वाधिक मताधिक्य घेण्याचा मान मिळवला. बदनापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक एकतर्फी होऊन त्यात महायुतीचे उमेदवार नारायण कुचे यांनी 1,38,489 विक्रमी मतदान घेऊन महाविकास आघाडीचे उमेदवार बबलू चौधरी यांचा तब्बल 45,531 मतांनी पराभव केला. आमदार कुचे यांनी टपाली मतदानापासून घेतलेली आघाडी शेवटच्या फेरीपर्यंत टिकवली. सर्वच फेऱ्यात आमदार कुचे आघाडीवर राहिल्याने त्यांनी जिल्ह्यात सर्वाधिक मताधिक्याने विजयी होण्याचा नवा विक्रम रचला. अखेर मतदारांनी महाविकास आघाडीचे उमेदवार बबलू चौधरी यांच्या सहानुभूतीच्या लाटेला नाकारत महायुतीचे उमेदवार नारायण कुचे यांच्या विकासाच्या मुद्द्याला साथ दिल्याच्या निकालावरून लक्षात येते. दरम्यान आमदार नारायण कुचे विजयी होताच महायुतीच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करीत ढोल ताशांच्या गजरात तसेच गगनभेदी घोषणा देत विजयी जल्लोष केला. यावेळी बद्रीनाथ पठाडे, अनिलराव कोलते, मनोज तोडावत, भगवान मात्रे, विलास जराड, शेख समीर, पद्माकर जराड, गोरखनाथ खैरे, बाबासाहेब कराळे, सत्यनारायण गिल्डा, कैलास मदन, कल्याणराव अवघड, कैलास दुधानी, महेश लड्डा, गोरख रसाळ, दीपक मुंडलिक, संजय वाघमारे, संदीप पवार, शेख युनुस गुड्डू आदींसह महायुतीचे असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. निकाल जाहीर झाल्यानंतर नवनिर्वाचित आमदार नारायण कुचे यांना निवडणूक निर्णय अधिकारी सरिता सुत्रावे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अश्विनी डंबरे यांच्या हस्ते निर्वाचन प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. दरम्यान विजय होताच आमदार नारायण कुचे यांनी ब्रह्मास्त्र न्यूजला पहिली प्रतिक्रिया देताना विजयाचे श्रेय मायबाप जनता आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना दिला. स्वागत करतो. आज आपल्या सोबत आहेत बदनापूर विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा विजयी झालेले उमेदवार नारायण कुचे. हे एकतर्फी लढतीत ते विजयी झालेले आहेत. ही लढत अटीतटीची होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती, मात्र नारायण भाऊ कुचे यांनी ही निवडणूक एकतर्फी करून दाखवली. का भाऊ, आपण आपल्या विजयाचं श्रेय कोणाला देता?
पहिलं प्रथम मी बदनापूर अंबड विधानसभेतल्या मतदार मायबापाचे मनापासून आभार मानतो. हे सगळं श्रेय कार्यकर्त्याला, मतदार बंधूला आणि महायुती सरकारनं ज्या योजना जनतेसाठी केल्या त्यांचा जो विश्वास जनतेने मतदार मायबापाने ठेवला, सर्व श्रेय मी त्यांना देतो. आणि हा कार्यकर्त्याचा विजय.
लाडक्या बहिणींच्या बद्दल?
लाडकी बहीण तर लाडक्या भावालाच तारीला, सगळ्या महाराष्ट्राचं सरकार दिलं ना.
आणि भाऊ, आता आपण 10 वर्ष आपल्या माध्यमातून बदनापूर विधानसभा मतदारसंघाचा विकास केला.
आपण हाच मुद्दा घेऊन समोर निवडणूक लढवली होती. तर आता विकासाच्या
विकासाच्या मुद्द्यावर आणि कार्यकर्त्याच्या जोरावर आणि जनतेनं जो विश्वास मला दिला त्या विश्वासावर.
आपण यापुढं आता 5 वर्ष आपलं काय विजन राहणार आहे बदनापूर विधानसभा मतदारसंघ?
सिंचन वाढलं पाहिजे, MIDC आली पाहिजे आणि जनतेचे कामं झाली पाहिजे.